नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोल्हापूर मनपाच्या बायोगॅस प्रकल्पातून वीज निर्मिती. कोल्हापूर महानगरपालिकेच्या महत्वाकांक्षी असलेल्या ओल्या कचऱ्यापासून बायोगॅस व त्यातून विद्युत निर्मिती प्रकल्पातून आता प्रत्यक्ष वीज निर्मिती सुरू झाली आहे. स्वच्छता, पर्यावरण संरक्षण आणि खर्च बचत या दृष्टीनं हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे. कोल्हापूर शहरातून दररोज सरासरी 280 ते 300 टन कचरा संकलित केला जातो. यामधील सुमारे 100 ते 120 टन ओला कचरा भाजी मंडई, हॉटेल वेस्ट तसेच घरगुती कचऱ्यापासून वेगळा करून कसबा बावडा येथील झूम कचरा प्रक्रिया प्रकल्पात आणला जातो. या ठिकाणी महानगरपालिकेचे एकूण दोन बायोगॅस प्रकल्प कार्यरत आहेत. त्यापैकी 30 TPD क्षमतेचा बायोगॅस प्रकल्प सन 2019मध्ये उभारण्यात आला. स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 अंतर्गत आणखी 20 TPD क्षमतेचा नवीन बायोगॅस प्रक्रिया प्रकल्प सन 2025मध्ये सुरू करण्यात आला. 7 नोव्हेंबर 2025 रोजी उद्घाटन केलेल्या या प्रकल्पातून आता प्रत्यक्ष वीज निर्मिती प्रक्रिया सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यात 20 TPD प्रकल्पावरील कन्व्हेअर बेल्ट, इतर यंत्रसामग्री तसेच झूम कचरा प्रक्रिया प्रकल्प परिसरातील पथदिव्यांना या वीज निर्मिती प्रकल्पातून विद्युत पुरवठा देण्यात आला. पुढील टप्प्यात झूम कचरा प्रक्रिया प्रकल्पावरील 35 हॉर्स पॉवरपेक्षा कमी क्षमतेच्या सर्व मोटर्स या वीज निर्मिती प्रकल्पावर कार्यरत करण्यात येणार आहेत. त्यामुळे भविष्यात केवळ प्रकल्पासाठी लागणाऱ्या वीज खर्चात एका वर्षात सुमारे 60 ते 70 लाख रुपयांची बचत होणार आहे. तसेच आगामी काळात या दोन्ही बायोगॅस प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या बायोगॅसवर आधारित कॉम्प्रेस्ड CNG प्रकल्प उभारण्यात येणार आहे. यामुळे महानगरपालिकेला प्रतिवर्षी अंदाजे 3 ते 4 कोटी रुपयांची बचत होणार आहे. हा संपूर्ण प्रकल्प आयुक्त तथा प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला आहे.